शनिवारवाड्यात नमाज पठण केल्याचा राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णींचा आरोप, तर ऐतिहासिक वास्तूत नमाज पठण खपवून घेणार नाही. तुम्ही हिंदू धर्मात या आणि धर्मांतर करायचं नसेल तर तुमच्या घरी किंवा मशिदीत नमाज पठण करा, खासदार मेधा कुलकर्णी आक्रमक. कोणत्या पक्षात जायचं ते मी ठरवेन, निवडणुकीच्या अनुषंगानं मला फसवायचा प्रयत्न कराल तर सुट्टी देणार नाही, रामराजे निंबाळकर यांची प्रतिक्रिया. मेधा कुलकर्णींकडून हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, कुलकर्णींवर गुन्हा दाखल केला पाहिजे, राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील यांची मागणी. महायुतीत असल्यानं रवींद्र धंगेकर यांनी बोलताना भान राखावं, प्रवीण दरेकर यांचा धंगेकरांना सल्ला. एकनाथ शिंदेंनी धंगेकरांना समज द्यावी असाही टोला. मुरलीधर मोहोळ यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, जैन बोर्डिंग जमिनीचा व्यवहार संशयास्पद, चौकशी व्हावी, धंगेकर यांची मागणी. धंगेकरांकडून मोहोळांचा दरोडेखोर असाही उल्लेख. नमाज पठणानंतर पुण्यातील हिंदू संघटना आक्रमक. शनिवारवाडा परिसरातील मजारवर भगवा झेंडा फडकवला. निषेध व्यक्त करताना पोलिसांशी बाचाबाची. राजू शेट्टींच्या आरोपानंतर बिळात लपलेले उंदीर बाहेर आले. धंगेकर आरोप करण्याआधी माझ्याशी बोलले असते तर सत्यस्थिती समोर ठेवली असती, मुरलीधर मोहोळ यांची टीका. शनिवारवाड्यातील नमाज पठणाच्या व्हिडिओनंतर पतितपावन संघटना आक्रमक. संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून शनिवारवाड्यात गोमूत्र शिंपडलं. 2024मध्ये दोन्ही LP कंपनीमधून बाहेर पडलो. 2025मध्ये कंपनीकडून जमीन विक्री. जैन बोर्डिंग जमीन विक्री प्रकरणी राजू शेट्टींच्या आरोपांना मुरलीधर मोहोळ यांचं उत्तर. शेट्टी मोठे शेतकरी नेते, माहिती न घेता बेछूट आरोप, मोहोळ यांचं वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.